नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्ही सगळ्या जणांनी थंबनेल पाहिलंच असेल की आज मी कमेंट वाचून दाखवणार आहे. खरं सांगू तर मी ती व्यक्ती आहे जिच्या व्हिडिओखाली तिचे घरचेसुद्धा कमेंट करत नव्हते आणि आता माझ्याकडे इतक्या कमेंट्स असतात की मला रिप्लाय करायला वेळ नाही आहे. सो हे सगळं तुमचं प्रेम आहे आणि मी त्याच्यासाठी खरंच मनापासून कृतज्ञ आहे. जे काही मी करत आहे ते तुम्हाला इतकं आवडत आहे. त्यात अगोदर आपण दोन कमेंट्सवरती बोलणार आहोत आज. खरं तर त्या विषयावरती बोलणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं आणि जर मी गप्प राहिली तर मग त्याचा चुकीचा अर्थसुद्धा काढला जाऊ शकतो आणि चुकीचे विचार मला नाही सगळ्यांपर्यंत मांडायचे, म्हणून मी या दोन कमेंट निवडलेल्या आहेत ज्याविषयी मला खरंच आवर्जून बोलायचं आहे आणि माझे विचार तुम्हाला सांगायचे आहेत. तुम्ही पण त्याविषयी तुमचे विचार नक्की सांगा. सगळ्यात अगोदर मी छोटीशी ओळख करून देते तुम्हाला, मी कोण आहे, कारण कमेंटमध्ये खूप लोक विचारतात की तू कोण आहेस, कुठे राहतेस आणि बरीच माझ्याबद्दल माहिती सगळ्यांना जाणून घ्यायची आहे. त्याविषयी मी डिटेल व्हिडिओ खरंच बनवेल एक दिवशी, पण आज महत्त्वाच्या दोन कमेंट्सविषयी बोलायचं आहे. इन शॉर्ट मी माझी ओळख करून देते. तर माझं नाव Shweta Waykar आहे. वायकर हे माझं सासरचं आडनाव आहे आणि माझं माहेरचं आडनाव आहेर आहे. सो श्वेता आहेर म्हणून पण मला ओळखतात आणि Shweta Waykar म्हणूनही ओळखतात. आणि मी या अगोदर 2 वर्षांपासून माइंडफुल पॅरेंटिंग हे इंस्टाग्राम पेज चालवते, जिथे 140K followers आहेत. प्रेग्नेन्सीचा आणि पॅरेंटिंगचा जो अनुभव आहे तो मी प्रामाणिकपणे तिथे शेअर करते आणि तो सगळ्या आईंना भावला आणि त्यांनी मला साथ दिली आणि आज 140K followers आहेत. त्या व्यतिरिक्त माझं शिक्षण हे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये झालेलं आहे, त्याची डिग्री मी घेतलेली आहे आणि त्यानंतर मी 10 वर्ष प्रायव्हेट कंपनीजमध्ये जॉब केला, चांगल्या लीड पोझिशनवरती जॉब केला आणि आत्ता एप्रिलमध्ये मी माझा जॉब सोडलेला आहे, कारण जॉब आणि सोशल मीडिया हे सगळं माझ्यासाठी हेक्टिक होत होतं आणि मला क्रिस्टलचा बिझनेस चालू करायचा होता आणि शौर्यवरतीही लक्ष द्यायचं होतं. सो एकंदरीत ते सगळं लक्षात घेता माझ्या पॅशनकडे वळण्यासाठी मी माझा जॉब सोडलेला आहे. माझी सोशल मीडियाची जर्नी हे शौर्य पोटात असल्यापासून चालू झालेली आहे आणि शौर्य माझा NICUमध्ये 21 दिवस होता. त्यानंतर मी माझे जे अनुभव आहेत सोशल मीडियावरती मांडू लागली, तिथूनच माइंडफुल पॅरेंटिंगची सुरुवात झाली आणि मग हळूहळू आता या जानेवारीमध्ये माझा हिलिंगचा बिझनेस मी स्टार्ट केला. माझं मेन मिशनच हे आहे की जास्तीत जास्त माझ्यासारख्या मैत्रिणींना मार्गदर्शन करू शकू मी. जितकं मी शिकलेली आहे, मला जितकं अनुभव आहे ते मी प्रामाणिकपणे या सोशल मीडियावरती शेअर करते. त्यातून जर तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल होत असतील तर मला असं वाटतं की मी माझ्या आयुष्याचं सार्थक केलेलं आहे, मी सत्कर्म करत आहे. सो चला वेळ न घालवता आता कमेंटकडे वळूया. खरं तर खूप कमेंट आहेत, मला सगळ्या कमेंटचे खरंच रिप्लाय करायला आवडतात आणि त्या कमेंट्स पण मला वाचून दाखवायच्या आहेत, पण इतका आपल्याला वेळ पुरणार नाही, म्हणून मी दोन महत्त्वाच्या कमेंट्स आज काढलेल्या आहेत ज्याविषयी मला वाटतं की बोलावं आणि मी त्याविषयी बोलणार आहे. तुम्हीसुद्धा तुमचं मत जे आहे प्लीज कमेंटमध्ये सांगा. ज्या दोन ताईंच्या कमेंट मी वाचून दाखवणार आहे त्या दोन्ही ताईंना मी खरंच मनापासून धन्यवाद म्हणते आणि प्लीज ताई राग नका मानू. दोघींनी माझ्या चांगल्यासाठीच त्या कमेंट केलेल्या आहेत. दोघीजणी माझ्यावरती भरपूर प्रेम करता आणि म्हणूनच ती कमेंट लिहिलेली आहे दोघींनी. पण तरीसुद्धा मला त्याविषयी माझं मत मांडायचं आहे, म्हणून प्लीज दोघीजणींनी राग नका मानू, कारण मी सोशल मीडियावरती आहे आणि मला या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे की माझे विचार काय आहेत ते तुमच्यापर्यंत प्रामाणिकपणे मांडले पाहिजेत. सो म्हणूनच मी या दोन कमेंट घेतलेल्या आहेत. उंबरठ्याचं पूजन करते त्या व्हिडिओला सगळेजण खूप प्रेम देता तुम्ही. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मी नवीन आहे. मी सुद्धा गेल्या 1.5-2 महिन्यांपासून उंबरठ्याचं पूजन करत आहे आणि माझ्या घरामध्ये जे काही सकारात्मक बदल मला जाणवत आहेत त्यामुळे मी ते उंबरठ्याचं पूजन करण्याचं ठरवलं. आणि हा सल्ला माझ्या वडिलांनी मला दिलेला. जेव्हा घरामध्ये ताणतणाव जाणवत होता तेव्हा ते मला म्हणाले होते की गुरुवारी उंबरठ्याचं पूजन करून बघत जा, छान असतं ते. सो ते केल्यानंतर मला खरंच खूप छान वाटलं. त्याविषयी मी व्हिडिओ पोस्ट केली आणि सगळ्यांनी त्याला इतकं भरभरून प्रेम दिलं इतक्या कमी वेळामध्ये, म्हणजे मला वाटलं नव्हतं की लोकांना ते इतकं आवडेल आणि त्यामुळेच माझा चॅनल इतका छान ग्रो झाला. सो त्याच व्हिडिओखाली दोन ताईंनी, गोड ताई आहेत त्या दोघी पण, त्या ताईंनी कमेंट केलेली आणि त्या कमेंट मला तुम्हाला वाचून दाखवायच्या आहेत. ती सुद्धा मी त्या कमेंट दाखवेलच तुम्हाला. सो इच्छा पारस असं नाव आहे, त्या ताईंनी कमेंट केलेली आहे, उंबरठ्यावर हळदीचे लेपन असे नाही करत, मेघांजली कोळीचे व्हिडिओ बघा, ती करते तसे करायचे. Don't feel bad, but माझी आई गेल्या 30 वर्षापासून हळदीचे लेपन करते, पण हे असे ओरबडल्यासारखे नाही करायचे. मी फोटो नाही सेंड करू शकत म्हणून मेघांजलीचे एक्झाम्पल दिले आहे. तुम्ही सगळं छान करत आहात पण अजून छान झालं पाहिजे म्हणून बोलले, बाकी ॲज you wish. Jai Shri Radhakrishna. So या ताईंनी ही कमेंट केलेली आहे. सगळ्यात अगोदर इच्छा पारस, त्या ताईंचं मला आता नाव माहिती नाही, जे नाव येते त्याच्यावरून मी सांगते. इच्छा पारस ताई, तुम्ही जो सल्ला दिला खरंच त्याच्याबद्दल मला आदर आहे आणि मला आवडतं शिकायला. मी विचारते सुद्धा तुम्हाला सगळ्यांना की तुम्हाला जर उंबरठ्या पूजनविषयी अजून काही माहिती असेल, मला जी माहिती नसेल, मला शिकायला मिळेल, ते प्लीज सांगत जा. तर त्यांनी मला सजेशन दिलं की मी ओरबडल्यासारखं हळदीचं लेपन करते. ते मेघांजली कोळी या यूट्यूबर आहेत फेमस, त्यांचं बघून करावं करून. सो मला मागे पण एका ताईंनी कमेंटमध्ये सजेशन दिलेलं की तू चमच्याने करत जा, म्हणजे ते ओरखडल्यासारखं दिसत नाही, अजून छान दिसेल. सो या कमेंटला मला अगोदर उत्तर द्यायचं आहे की तुम्ही जो सल्ला दिला मला मान्य आहे की ते ओरबडल्यासारखं दिसतं. आता सध्या जो माझा उंबरठा आहे तो मार्बलचा आहे. उंबरठा हा लाकडाचाच हवा. उंबर या झाडापासून जे लाकूड बनवलं जातं त्याचा उंबरठा असतो खरं तर. आता मी तो लवकरच बसवणार आहे, त्याविषयी छान विस्तृत व्हिडिओ येणारच आहे लवकरच. त्या जो माझा उंबरठा आहे त्याच्यावरती मी हे लेपन करत आहे तो मार्बलचा आहे. आता होतं काय की मार्बलच्या उंबरठ्यावर जर मी चमच्याने लेपन करायला गेली तर त्याला जास्ती हळद लागते आणि सुकण्यासाठी सुद्धा जास्ती वेळ लागतो. आता लाकूड कसं शोषून घेतं मॉइश्चर, सो त्याच्यामुळे लाकडावरती आपण थोडीशी लेअर जरी लावली चमच्याने तरी ते पटकन सुकून जातं. आता माझ्याकडे वेळेची मर्यादा आहे आणि मार्बलचा उंबरठा आहे, त्यामुळे मी चमच्याने लेपन जरी केलं तरी ते छान दिसणार नाही आहे, कारण ते सुकणार नाही लवकर आणि त्यावरती मला अजून परत रांगोळी काढायला जमणार नाही. सो या सगळ्या कारणांमुळे मी सध्या तरी चमच्याने लेपन करत नाही. आणि सांगू प्रामाणिकपणे तर मला स्वतःला हळदीचं लेपन हाताने पसरवायला खूप आवडतं, खूप. आणि ती जेव्हा हळद, ओली हळद हाताला लागते, त्याच्यामध्ये गोमूत्र असतं, त्याच्यामध्ये कापूर असतो, त्याच्यामध्ये अष्टगंध असतं, गंगाजल असतं, गुलाब पाणी असतं आणि ते लेपन जेव्हा मी हाताने पसरवते तो अनुभव, ती फिलिंग मी तुम्हाला शब्दामध्ये सांगू नाही शकत. जे लोक करतात त्यांना खरंच माहिती असेल, पण मी खरं सांगते, मी ती फिलिंग तुम्हाला सांगूच नाही शकत की खूप सुंदर फिलिंग आहे आणि खूप पॉझिटिव्ह फील होतं ते करताना, म्हणून मी ते करते. हे माझं प्रामाणिक मत आहे. आणि तुम्ही म्हणता चमच्याने करावं, नक्की करावं, ओरबडल्यासारखं दिसू नये, पण खरंच ते सुकल्यानंतर खूप छानच दिसतं. मला तरी असं वाटतं की ते छानच दिसतंय, ओरबडल्यासारखं नाही वाटत आहे. तर तुम्ही हा सल्ला दिला, मी त्याच्याविषयी आदर व्यक्त करते आणि खरंच कृतज्ञ आहे की तुम्ही इतक्या वेळात वेळ काढून आणि या छोट्या छोट्या गोष्टी नोटीस करून मला चांगल्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करत आहात. आणि अशाच काही अजून छान छान गोष्टी असतील तर प्लीज सांगा, मी त्यांचं नक्कीच माझ्या व्हिडिओमध्ये जितकं मला करता येईल तितकं करण्याचा प्रयत्न करेन. तर ती जी कमेंट आहे तिच्याखाली दुसऱ्या ताईंनी कमेंट केलेली आहे, त्या ताईंना रिप्लाय दिलेला आहे, इच्छा पारस या ताईंना. आता त्या ताईंचं नाव the mirror level असं येत आहे. मला त्यांचं नाव नाही माहिती, पण जे नाव येते ते सांगते. तर त्या ताईंनी कमेंट केलेली आहे की म्हणजे त्या इच्छा पारस ताईंना की प्लीज अंधभक्ती करू नका, जे या मॅडम करतात त्यालाच उंबरठा पूजन म्हणतात.
ते मेघांजली फेक आहे. गॉसिप गर्लचे व्हिडिओ बघा म्हणजे कळेल तुम्हाला. ती फक्त तिचे पूजा प्रोडक्ट्स विकायला आणि DBS गँगची मेंबर आहे ती. स्पिरिच्युअल काहीही नाही तिच्यात, इतकं घाण विचार आहेत तिचे, लोकांना लुटायला करते ती बाई. सगळ्या गोष्टी कंटेंटसाठी फेक करते, जे डेली लाईफ पॉसिबल नाही. बघितले तिचे व्हिडिओ, बुवाबाजी करते ती. ना स्पिरिच्युअलिटी ना रिलिजियस आहे ती. या मॅडम ऑथेंटिक गोष्टी करतात, हीलर आहेत या. त्यांना अक्कल शिकवू नका, चुकीच्या लोकांचं एक्झाम्पल देऊ. सो ही जी कमेंट आहे the mirror 11 या ताईंना मला सांगायचं आहे या व्हिडिओ थ्रू. खरं तर त्यांनी माझ्या चांगल्यासाठीच ही कमेंट केली असावी. त्यांचं माझ्यावरती जे प्रेम आहे किंवा ते माझ्याशी कनेक्टिव्हिटी फील करत आहेत, त्यामुळे त्यांनी एक बोलतो ना की मेरा फ्रेंड आहे, तर त्या भावनेने त्यांनी जसं फाईट केली त्या ताईंसोबत तो रिप्लाय देऊन. आणि खरंच सांगते, the mirror 11 ताई आणि इच्छा पारस ताई दोघींनी वाईट नका मानून घेऊ. मला याविषयी माझे मत व्यक्त करायचे आहे म्हणून मी हे सांगत आहे. खरं तर मेघांजली कोळी या ज्या यूट्यूबर आहेत, मला वाटतं 250K त्यांचे काहीतरी सबस्क्रायबर आहेत आणि त्या बऱ्याच वर्षांपासून आहेत यूट्यूबवरती. आणि मी त्याचे बरेच व्हिडिओ पाहिलेले आहेत खरं तर, ज्याच्यामध्ये त्या सांगतात, दाखवतात देवपूजा कशी करायची, देवांची मांडणी कशी करायची, उंबरठा पूजनाचीही मी त्यांची व्हिडिओ कदाचित पाहिलेली आहे, मला आठवतं चांगलं. आणि बऱ्याच गोष्टी त्या छान स्पिरिच्युअल गोष्टी ज्या आहेत देवाच्या, स्वामींच्या, त्या गोष्टी आपल्यापर्यंत त्या त्यांच्या व्हिडिओ थ्रू मांडण्याचा प्रयत्न करतात आणि खूप छान प्रयत्न करतात. मी त्यांचा आदर करते. आणि मला हे सांगायचं आहे की मेघांजली कोळी या ताईंची मी काही सबस्क्रायबर नाही किंवा त्यांना फॉलो नाही करत, पण मला त्यांच्याविषयी आदर आहे, त्यांच्याविषयी प्रेम आहे आणि त्या जे काही कंटेंट देत आहेत त्याविषयी मला खरंच म्हणजे कौतुक वाटतं. कारण साधं उंबरठा पूजनाची मी जी व्हिडिओ टाकते, तुम्हाला दिसताना 1 मिनिटाची व्हिडिओ दिसते किंवा जेव्हा लॉंग व्हिडिओ असते तेव्हा 10-15 मिनिटांची असते. त्यामागे माझी जी तयारी असते, पहाटे 4 पासून उठून रांगोळी काढणे, तिथली जागा स्वच्छ करणे, हळदीचं लेपन करणे, या सगळ्या गोष्टी, तर मला माहिती आहे की इतका छोटासा व्हिडिओ तुम्हाला दाखवताना किती मेहनत मागे चालू असते, कारण आपण जेव्हा नॉर्मल रुटीनमध्ये त्या गोष्टी करतो पटकन करतो आणि आपलं बाकीचं काम करतो. पण जेव्हा शूट करतो त्यावेळेला आपण बऱ्याच गोष्टी करत असतो. कॅमेऱ्याचा अँगल व्यवस्थित येतंय का, व्यवस्थित दिसतंय का, परत एडिटिंग करताना आपल्याला काय दाखवायचं आहे लोकांना, सो बऱ्याच गोष्टी असतात. पहाटे 4 पासूनचा माझा जो प्रवास चालू होतो हळदीच्या लेपनाचा आणि रांगोळीचा, तो कुठेतरी जाऊन दुपारी 2 वाजेपर्यंत तो चालू असतो, कारण व्हिडिओ जोपर्यंत पोस्ट होत नाही त्याच्यामध्ये बरीच कामं मी करत असते. परत अगेन ज्या गोष्टी दाखवायच्या आहेत त्यांची खरेदी, त्यांची व्यवस्थित ठेवण, त्या गोष्टी अवेलेबल करणे किंवा मग त्याविषयी माहिती घेणे, या सगळ्या गोष्टी आल्या. आता कंटेंट क्रिएट करतो म्हणजे ही आमची जबाबदारीच झाली की या सगळ्या गोष्टींचं ज्ञान ठेवणं, त्या व्यवस्थित ठेवणं, तुमच्यापर्यंत मांडणं आणि तुम्हाला जास्तीत जास्त चांगलं कंटेंट देणं. सो मला सांगायचं आहे की हळदीच्या लेपनाची व्हिडिओ जरी छोटीशी दिसत असली तरी खूप मोठी मेहनत तिच्या मागे आहे. मी कंटेंट क्रिएट करते म्हणून मला माहिती आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की मेघांजली ताई या ज्या काही पद्धतीचं कंटेंट दाखवतात त्याच्या मागे त्यांची मेहनत आहे, त्या मेहनत घेत आहेत. त्यांची लक्ष्मीपूजनाची व्हिडिओ मी रिसेंटली पाहिलेली दिवाळीची, किती सुंदर त्यांनी मांडणी केलेली आहे आणि नाही जमत आपल्यासारख्या म्हणजे सर्वसामान्य बायकांना इतकं सुंदर पद्धतीने, पण तो देवाचा आशीर्वाद आहे त्यांना, ती कला आहे आणि देवपूजा करणं सुद्धा एक कला आहे आणि ती सगळ्यांना नाही जमत आणि त्याची आवड सवडही सगळ्यांना नाही मिळत. आता ती त्याची इच्छा आहे की त्याला कशा पद्धतीने पूजा आपल्याकडून करून घ्यायची आहे. आपण फक्त त्याचं नाव घेतलं तरी तो खुश आहे. आपण छान शृंगार केला त्याच्यासाठी आणि छान सजावट केली तरी त्याला चालणार आहे. तो आपल्याला त्याच्या पदरी, त्याच्या पोटी घेणारच आहे. तो काही आपल्याला दूर नाही ढकलणार जरी आपण नामस्मरण केलं आणि जरी आपण इतकी मोठी सजावट केली तर. आता राहिला प्रश्न त्यांचा, तर त्या सुंदर पद्धतीने कंटेंट क्रिएट करत आहेत, त्याविषयी मला आदर आहे. आणि म्हणूनच ज्या दुसऱ्या ताई आहेत the mirror 11, म्हणजे मला असं म्हणायचं आहे की तुम्ही मत व्यक्त करावं, तुम्ही बाजू घ्यावी, तुमचा जो इन्फ्लुएन्सर आहे ज्याचं कंटेंट तुम्हाला आवडतं त्याची नक्की बाजू घ्यावी, पण अशा पद्धतीने नको.
आता बघा, त्या इतक्या छान पद्धतीने कंटेंट टाकतायत, पण त्या ताईंना कदाचित नसेल आवडत किंवा ते खूप जास्ती ओव्हर वाटलंही असेल. असं होतं. आणि खरं तर या कंटेंट क्रिएशनच्या प्रवासामध्ये आता मी सुद्धा जॉब सोडलेला आहे आणि मी सुद्धा कुठे ना कुठे इन्कम म्हणूनच यूट्यूबकडे आता बघत आहे आणि त्यासाठीच इतकी मेहनत घेत आहे. तर आज ना उद्या मी सुद्धा प्रमोशन करणार आहे किंवा करत आहे. आणि हे खूप साहजिक आहे, कारण यूट्यूबवरती आपण एक पैसे कमवण्याच्या उद्देशानेही आता बघत आहोत, कारण सगळेजण छानपैकी त्याच्यावरती करिअर करत आहेत आणि मी पण त्याच उद्देशाने यूट्यूबवरती कुठे ना कुठे आहेच. तर मला हे सांगायचे की उद्या जाऊन मी सुद्धा प्रमोशनच्या व्हिडिओ टाकेन, मी सुद्धा तुम्हाला काही गोष्टी घ्या असं माझं मत व्यक्त करेन. पण आज जर मेघांजली ताई करत आहेत तर ते काही चुकीचं नाही, त्यांचा तो इन्कम आहे आणि तो पूर्णपणे मिळवण्याचा त्यांचा हक्क आहे. सुरुवातीच्या काळात त्यांनी छान कंटेंट पोस्ट केलं आणि नंतर जर प्रमोशनचं करत असतील ते पण छान पद्धतीनेच करतायत, पण त्यात काही म्हणजे वाईट गोष्ट अशी काही नाही आहे की अशा चुकीच्या पद्धतीने आपण त्यांच्याविषयी मत व्यक्त करणं. आता राहिला प्रश्न गॉसिप गर्ल, तर हे जे रोस्ट करणारे लोक आहेत ना, यांच्याविषयी माझं स्पष्ट असं मत आहे. कदाचित ते मलाही रोस्ट करतील या व्हिडिओमुळे. आणि माझं असं स्पष्ट मत आहे रोस्ट करणाऱ्या लोकांविषयी, ॲज अ हीलर म्हणून मी सांगते की तुम्ही जितका दुसऱ्या व्यक्तीविषयी वाईट विचार कराल किंवा त्यांच्या चुका काढाल तितका तुमचा ऑरा निगेटिव्ह होत जातो. चुकीची व्यक्ती चुकीचं करत असेल ती चुकीचीच राहणार आहे, ठीक आहे, त्याविषयी काही नाही. पण तिला चुकीचं नेहमी बघताना तुमचा ऑरासुद्धा चुकीचा, म्हणजे तुमचा ऑरासुद्धा वीक होत आहे, निगेटिव्ह होत आहे. आणि मला असं वाटतं हे रोस्ट करणारे लोक जे आहेत त्यांचं कंटेंट बऱ्याचदा बघायला खूप टेम्पटिंग वाटतं, छान वाटतं, गॉसिप दुसऱ्याविषयी वाईट ऐकायला खूप छान वाटतं. हे नॅचरल ह्युमन बिईंगचं एक नेचर आहे आणि ते आपण मान्य करूयात. मलाही कधी कधी गॉसिप करायला आवडतं, मी काही केले नाही किंवा करत नाही असं नाही, पण उगाचच कोणी चांगलं करतंय, त्याचं काम करतंय, तर उगाचच त्याविषयी घाणेरड्या पद्धतीने विचार मांडणे किंवा चांगल्या कामाचंही काहीतरी आपलं काम लोकांपर्यंत पोहोचावं त्यासाठी दुसऱ्याची निंदा करणे, त्यांच्या कामाविषयी बोलणे, वाटेल ते बोलणे आणि ते इतकं सोशल मीडियावरती मांडणे आणि त्यातून इन्कम जनरेट करणे, मला वाटतं ते चुकीचं आहे. सो मी पाहिला गॉसिप गर्लचा व्हिडिओ पाहिला मी काल, मुद्दाम पाहिला आणि त्याच्यामध्ये इतक्या घाणेरड्या पद्धतीने तिने प्रत्येक यूट्यूबरचं, प्रत्येक इंस्टाग्रामवरती जे इन्फ्लुएन्सर आहेत प्रत्येकाचं इतक्या घाणेरड्या पद्धतीने विचार मांडलेले आहेत. ती फोटो नाही दाखवत, थंबनेलवरती काय ते वाकडे तिकडे चित्र करते, पण खूप घाणेरड्या पद्धतीचे विचार तिचे आहेत मला असं वाटतं. सारखं सारखं घाणेरड्या पद्धतीचे विचार मी म्हणतीये कारण तुम्ही ऐकल्यावरतीच ते कळेल. आणि नाही म्हणजे कोणाविषयी इतकंही वाईट मत मांडण्याचा आपल्याला अधिकार नाही. मी आत्ता माझे विचार मांडतीये ते निगेटिव्ह कदाचित गॉसिप गर्लला वाटू शकतं किंवा गॉसिप गर्लला फॉलो करणाऱ्या लोकांना वाटू शकतं, पण हे खूप चुकीचं आहे दुसऱ्यांना रोस्ट करणं आणि दुसऱ्यांविषयी इतकं विचित्र मत सतत मांडत राहणं आणि त्यातून इन्कम जनरेट करणं आणि स्वतःला छान दाखवणं. सो मला वाटतं हे कुठेतरी थांबलं पाहिजे. पण मी कोण होते थांबवणारी? हे सगळं चालतच राहणार आहे. माझ्यावरती रोस्ट करणारा व्हिडिओ बनेलच किंवा ती बनवेलच. पण मेघांजली ताईंवरती तिने जर बनवला असेल आणि तो जर the mirror ज्या लेवन नावाच्या ताई आहेत त्यांनी वाचला असेल किंवा ऐकला असेल आणि त्यांचं मत त्यांच्याविषयी तसं झालं असेल तर मला त्या ताईंना सांगायचं की ताई प्लीज, मेघांजली ताई ॲटलिस्ट काहीतरी पॉझिटिव्ह करत आहेत. प्रमोशन तर प्रमोशन, पण ते बघून लोकांना प्रसन्न वाटत आहे, छान वाटत आहे, पद्धतीचं ते कंटेंट देत आहेत लोकांना. तर मला वाटतं गॉसिप गर्लसारख्या व्हिडिओज बघण्यापेक्षा किंवा त्या लोकांच्या व्हिडिओतून ऐकून लोकांविषयी मत बनवण्यापेक्षा चांगल्या पद्धतीचं छान पॉझिटिव्ह कंटेंट जे लोक बनवतात त्या लोकांना फॉलो करा, त्या लोकांचे विचार जास्त ऐका. कारण कदाचित उद्या तुमचेही विचार माझ्याविषयी असे होऊ शकतात जेव्हा मी प्रमोशन करेल. अजून कोणीतरी यूट्यूबर येईल, ती छान उंबरठा पूजन करेल किंवा करतही असेल आणि तुम्हाला तिचे आवडतील. उद्या माझा चेहरा रोज रोज पाहून कंटाळा येईल तर त्यावेळेला तुमचंही मत माझ्याविषयी असं होऊ शकतं. हे नॅचरल ह्युमन बिईंगचं नेचर आहे आणि मला त्याविषयी काही वावगं वाटत नाही. सॉरी, मी थोडे इंग्लिश शब्द मध्ये मध्ये यूज करते, पण मला असं वाटतं की हे खूप साहजिक आहे की एखाद्या यूट्यूबरला आपण नवीन नवीन छान फॉलो करतो, नंतर बोरही होऊन जातं तेच तेच बघून. मग छान नवीन काय आलं तर तिथे आपण वळतो, परत आपल्या जुन्या यूट्यूबरकडे येतो. सो हे सगळं होत राहतं. पण प्लीज चांगल्या कामाला खरंच चांगलं म्हणा आणि जे वाईट आहे ते वाईट आहे, ते ओळखायला शिका. आणि यातूनच आपण घडतो, आपले विचार घडतात, आपला ऑरा होतो, आपल्या घरातील ऑरा तसा होतो, आपल्या आजूबाजूच्या लोकांना आपण तशी पॉझिटिव्हिटी देतो. मला हे सांगायचं दोघी ताईंना की तुम्ही दोघींनी माझ्याविषयी प्रेम व्यक्त केलं, माझ्याशी कनेक्टिव्हिटी फील करता म्हणून सल्ला दिला आणि जे काही म्हणालात तुम्ही, पण ते माझ्या व्हिडिओखाली म्हणालात म्हणून मी इतका मोठा हा व्हिडिओ बनवला. कदाचित तुम्हाला राग आला असेल किंवा वाईट वाटलं असेल, पण मी तुम्हाला हीच रिक्वेस्ट करेन की प्लीज चांगलं कंटेंट बघा, चांगल्या लोकांचे विचार ऐका. जितकं पॉझिटिव्ह आपण राहण्याचा प्रयत्न करू तितके आपण पॉझिटिव्ह आपलं आयुष्य घडवत जाऊ. अशा गॉसिप गर्ल वगैरे किंवा विचित्र निगेटिव्ह कमेंट्स करणाऱ्या लोकांपासून आपण जरा दूर राहू, म्हणजे त्या लोकांनाही कळेल की असं कंटेंट बनवणं चुकीचं आहे. आपण स्वतःही निगेटिव्ह होत आहोत, समाजही निगेटिव्ह करत आहोत. सो हेच मला या व्हिडिओ थ्रू सांगायचं होतं. अशा भरपूर कमेंट्स आहेत ज्यांचे मला खरंच रिप्लाय द्यायचे आहेत आणि असा व्हिडिओ बनवून रिप्लाय द्यायचे आहेत. छान छान कमेंट्स आहेत प्रत्येक व्हिडिओ खाली, खूप छान खूप छान इतक्या कमेंट्स असतात की म्हणजे मला रिप्लाय करायला खरंच वेळ नाही मिळत. इतक्या कमेंट्स आहेत आणि खरंच त्याच्यासाठी मी मनापासून कृतज्ञ आहे. मी जास्तीत जास्त चांगलं कंटेंट देण्याचा प्रयत्न करेल. एक आई आहे, शौर्य लहान आहे, तुम्ही सगळेजण ओळखता, त्यामुळे जरा मागे पुढे होऊन जातं. खूप सारे तुमचे प्रश्न आहेत, त्यावरती पण व्हिडिओ बनवायचा आहे, नक्की बनवेन. पण प्लीज आजचा हा व्हिडिओ जो आहे हा चांगल्या विचाराने मी बनवण्याचा प्रयत्न केला आणि माझं प्रामाणिक मत तुम्हाला द्यायचं होतं, जे खूप गरजेचं आहे असं मला वाटलं. कारण कमेंटमध्ये मी काही रिप्लाय नाही केला आणि व्यक्त होणं गरजेचं आहे अशा वेळेला असं मला वाटलं आणि मी व्यक्त झाले. सो प्लीज काही चुकलं असेल या व्हिडिओमध्ये बोलताना तर मला माफ करा. तुमचेसुद्धा काही मत असतील मी जे म्हणाले त्याविषयी प्लीज कमेंटमध्ये लिहा आणि असंच भरभरून प्रेम करा. कारण मी सुद्धा जॉब सोडलेलीच यूट्यूबर आहे जी इन्कम बघते याच्यावरती. पण इन्कमपेक्षा जास्त तुमच्या ब्लेसिंग्स, प्रेम आणि हे सगळं करताना जो मिळणारा आनंद आहे हे खूप मोठा आहे. पैसा तर कुठूनही कसाही कमवता येतो, पण हे सगळं जे आहे ना, तुम्ही रोज ब्लेसिंग देता, तुम्ही रोज प्रश्न विचारता, तुम्ही कनेक्टिव्हिटी फील करता. आता मिरर ताईंनी कनेक्टिव्हिटी फील केली, त्यांनी फाईट केली माझ्यासाठी, पण कनेक्ट झाल्या त्या माझ्यासोबत. सो हे सगळं जे आहे ना हे खूप गोड आहे आणि हे कुठून मिळणार नाही. सो खूप प्रेम करा, खूप खूप कृतज्ञता. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. छानसा व्हिडिओ येणार आहे. साडी घातलेली आहे, देवपूजा केलेली आहे, उंबरठा पूजन झालेलं आहे. सो व्हिडिओ येणार आहे मस्त, तो बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. सो भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप प्रेम आणि धन्यवाद.